Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, आज व्हेजवाल्यांसाठी गटारी स्पेशल आहे. नॉनव्हेजवाल्यांसाठी गटारी आपण बनवतो, मस्त चिकन वगैरे करतो, पण व्हेज वेल व्हेजवाल्यांसाठी बघा मस्त आज आमच्या कोकणातली एकदम प्रसिद्ध पारंपरिक रेसिपी काळ्या वाटाण्याचा सांबार आणि मस्त असे घावणे. तर आज बघा मी तुम्हाला घावण्यांचं पिठापासून पीठ कसं, तांदूळ कसे भिजवायचे आणि सगळं मी ती आज तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे. आणि घावणे एवढे सुंदर झालेत ना, एवढे मस्त झाले आहेत एकदम सॉफ्ट. आणि हे बघा आपलं काळ्या वाटाण्याचा सांबारा एकदम मस्त झणझणीत. आजची रेसिपी बघा ही एकदम व्हेजवाल्यांसाठी कोकणामध्ये खास केलेली जाणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी आपण कंटिन्यू करण्याअगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चला लगेचच बघूया आपण कशी केली आहे ती रेसिपी. तर इथे बघा मी तांदूळ घेतलेले आहेत, जाडे तांदूळ घेतलेले आहेत तीन वाट्या आणि उडदाची डाळ घेतलेली आहे पाऊण वाटी. तांदूळ तुम्ही कोणते पण घ्या, रेशनिंग रेशनिंगचे घ्या, तुम्ही रोजचे रेग्युलर वापरणारे तांदूळ घ्या. आणि आता हे बघा तीन वाटी घेतलेले आहेत तांदूळ. तर हे स्वच्छ धुवून आपल्याला आठ तास ह्यांना भिजत ठेवायचं आहे. दोन चला मग आपण तांदूळ पटकन धुवून घेऊया. तांदूळ बघा मी पाच ते सहा वेळा चांगले धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बघा आता मी मेथीचे दाणे ॲड करते. सात ते आठ मेथीचे दाणे ॲड केलेले आहेत. ते पिठाला चांगलं फर्मेंट व्हायला, आंबवण्यासाठी मदत करतं आहे मेथीचे दाणे. तर बघा आपण आता हे आठ तास ठेवूया आणि आठ तासांनी आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आपण बघा आता पीठ आपण वाटून घेतलेलं आहे आणि मस्त असं आंबवून झालेलं आहे, मस्त असं ते फर्मेंट झालेलं आहे बघा, छान असं पीठ फुगून आलेलं आहे. आठ तासांनी मी ती पीठ चांगलं वाटून घेतलं आणि बघा पुन पुन्हा ते आठ तास मी आंबवायला ठेवलं होतं पीठ आणि एकदम चांगलं असं पीठ आंबवून झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून आपण ते पीठ यूज करणार आहोत, कारण भरपूर घट्ट आहे पीठ. पीठ बघा आपलं चांगलं आंबवून झालेलं आहे, वाटून आंबवून झालेलं आहे. आणि आता बघा काळ्या वाटाण्याचा सांबार करायचा म्हणून मी काळे वाटाणे ते पण आठ तास चांगले भिजत ठेवले होते आणि आता भिजून झाल्यानंतर बघा ते चांगले फुलून आलेले आहेत. आणि आता त्याला आपण कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकून ते शिजवून घेणार आहेत. सात ते आठ शिट्या करायच्या आहेत, कारण ते आपल्याला पूर्ण असे चांगले शिजलेले पाहिजेत काळे वाटाणे, तर त्याचा सांबार खूप एकदम टेस्टी होतो. तर आता बघा आपण ह्याच्या आठ सात ते आठ आपण शिट्या ह्याच्या करून घेणार आहोत कुकरला लावून.
आता कुकर आपला होईपर्यंत आपण त्याचं वाटण करून घेऊया. तर इथे बघा मी खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सात ते आठ लसूण घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि थोडासा गरम मसाला पण घेतलेला आहे. गरम मसाल्यामध्ये बघा दालचिनी, लवंगा, काली मिरी, स्टार फूल आणि एक मोठी वेलची घेतलेली आहे. तर आता एका साईडला बघा मी तेल घेतलेलं आहे एक चमचाभर. त्यामध्ये आपल्याला जो मी सगळा मसाला दाखवलेला आहे तो पहिला आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगला. तर मी कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. पहिला लसूण आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा कारण त्याला थोडा वेळ लागतो म्हणून. आणि ते थोडं लालसर झाल्यानंतर कांदा आणि लसूण, मग त्याच्यामध्ये आपण कांदा आणि लसूण बघा चांगलं परतून झाला की त्याच्यामध्ये आपण एक हिरवी मिरची ॲड करणार आहोत, तमालपत्र ॲड करणार आहोत, दोन तमालपत्र ते तोडून याच्यामध्ये ॲड करूया आपण. कढीपत्त्याची पानं आपण ॲड करूया. बघा सात ते आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि आता जो आपण गरम मसाला घेतलेला आहे तो ह्याच्यामध्ये ॲड करूया. कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीर चांगली धुवून घेतलेली आहे थोडीशी आणि जे खोबरं तुम्हाला दाखवलेलं आहे थोडंसं ओलं खोबरं ते तुम्ही ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बेडकी मिरची पण ॲड करू शकतात, पण आता माझ्याकडे बेडकी मिरचीचं वाटून ठेवलेला मसाला आहे, पावडर, मी तीच वा म्हणजे यूज करणार आहे. तर बघा आता हे सगळं मसाले आपल्याला चांगले लालसर होईपर्यंत मीडियम फ्लेमवर चांगले परतून घ्यायचे आहे. मसाला बघा चांगला असा परतून झालेला आहे मस्त असा. आणि आता त्याला आपण पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर मग वाटून घ्यायचं आहे. आता बघा एका भांड्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण घेतलेलं आहे. त्याला पूर्ण आपण थंड करून मग ते आता वाटून घेणार आहोत. चांगलं वाटून घेतलं आहे बघा वाटण, असं पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. तर आता एका साईडला बघा मी कांदा आणि टोमॅटो पण कापून घेतलेला आहे ते फोडणीसाठी. कुकर पण बघा शिट्या चांगल्या आपण करून घेतलेल्या आहेत, वाटाणा चांगला शिजलेला आहे, सात ते आठ शिट्या करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण लगेचच फोडणी करणार आहोत. तर मी जी आपण आता मसाला वाटला ना आपण तीच कढई घेतली, तेल घेतलं आहे बघा दोन मोठे चमचे आणि एक चमचा जिरा घेतलेला आहे. जिरं चांगलं तडतडलं की मग त्याच्यामध्ये आपण दोन तेजपत्त्याची पानं तोडून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आता आपण जे बारीक कापलेला कांदा आहे तो ॲड करणार आहोत. कांदा चांगला परतला, चांगला थोडा लालसर झाला की मग त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड कर ॲड करणार आहोत. तर कांदा पहिला चांगला आपण परतून घेऊया.
कांदा बघा चांगला परतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे टोमॅटो बारीक कापलेले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. दोन टोमॅटो मी बारीक कापून घेतलेले आहेत आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर टोमॅटो पण चांगलं आपण पूर्ण असं मऊसूत करून घेऊया, चांगलं परतून घेऊया. टोमॅटो चांगले परतून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद ॲड करूया, पाव चमचा हिंग ॲड करूया आणि दोन चमचे घरचा मसाला ॲड के करते आहे आणि एक चमचा बघा लाल तिखट बेडकी मिरचीची ती पावडर आहे एक चमचा, त्याच्याने कलर खूप छान येतो भाजीला. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये ॲडिशनल गरम मसाला ॲड करायची गरज नाही आहे, गरम मसाल्याची पावडर, कारण आपण ह्याच्यामध्ये वाटणामध्येच गरम मसाला ॲड केलेला आहे. तर आता बघा थोडीशी मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे. चांगलं कोथिंबीर ॲड करून बघा आपण चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आता जे वाटण आपण वाटलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि बघा चांगलं व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जे आपण मिक्सरमध्ये वाटलं आहे ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये बघा मिक्सरच्या भांड्यातलं पाणी ॲड करून त्याला आपण दोन मिनटं झाकण लावून ठेवणार आहोत. ॲक्च्युली लाईट गेली आहे आणि म्हणून ते मला ते दाखवता आलं नाही आहे. आता आपण जो वाटाणा कुकरला लावून घेतलेला आहे तो बघा थंड झालेला आहे. तो थोडासा आपल्याला ॲक्च्युली मिक्सर लावायचा होता, पण मिक्सरच्या मिक्स लाईट नसल्यामुळे मी आता त्या हँड मिक्सरमध्ये ते वाटून घेते आहे. थोडंसं असं क्रशसारखं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आता ते वाटून आपल्याला आपल्या फोडणीमध्ये मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्याने चव खूप छान होते. अचानक लाईट गेल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता हे बघा हे मी असं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, ते आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. लाईट आलेली आहे. आता हे बघा मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपण काळ्या वाटाण्याचा थोडंसं दोन ते तीन चमचे काळे वाटाणे शिजलेले घेऊन हँड मिक्सरमध्ये वाटून आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत वाटणामध्ये. आणि नंतर तो अख्खा थोडासा वाटाणा आहे तो पण आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अजून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. हे बघा मीठ ॲड केल्यानंतर थोडंसं चांगलं पुन्हा एक एकजीव करून आपण ह्याच्यावर झाकण लावून ठेवून देणार आहोत. म्हणजे एक उकळ काढणार आहेत. हे बघा आता लागलं, तुम्हाला कशी किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता हे आपण आंबोळ्यांबरोबर खाणार आहोत म्हणून थोडंसं लपथपीत पाहिजे. तर आता आपण हे झाकण लावून ठेवून देऊया. भाजीला उकळ मस्त आलेली आहे आणि भाजी आपली मस्त छान तयार झालेली आहे बघा, मस्त अशी. आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे रंग भाजीला आणि असा सुगंध मस्त असा किचनमध्ये पसरलेला आहे. आणि काळ्या वाटाण्याची भाजी आंबोळ्यांबरोबर एक नंबर लागते. तर चला आता आपण आंबोळ्या पण करायला घेऊया. तर इथे बघा मी थोडंसं हे पीठ आता थोडंसं घट्ट आहे म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून पाणी ॲड करूया आपण, कारण ते पीठ खूपच घट्ट आहे. थोडं ते पातळ करून घेऊया पीठ, मग आंबोळ्यांना जाळी पण मस्त येईल आणि आंबोळ्या एकदम अशा लुसलुसीत होतील. तर आता इथे बघा मी एका साईडला पॅन घेतलेला आहे. पॅन तेलाचाच होता म्हणून तो मी छोटासा पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आंबोळ्या पटापट निघल्या म्हणजे पटापट होतात. तर पॅनमध्ये मी तेल घेतलेलं नाही आहे, ऑलरेडी तो पॅन तेलाचाच पॅन होता म्हणून तो मी घेतलेला आहे. बघा त्याला जाळी पण मस्त येते आणि आंबोळ्या पण छान होतात. आंबोळीला जाळी बघा किती सुंदर आलेली आहे. आणि आंबोळी तर तुम्हाला पलटी करायची असेल तर तुम्ही पलटी पण करू शकतात, नाहीतरी काय एक एक म्हणजे असं झाकण लावून पण एकाच साईडीचीच फक्त भाजायची आणि ती काढून घ्यायची. तसे पण आंबोळ्या खूप मस्त लागतात. आणि एका साईडीनीच भाजल्यानंतर वरून झाकण ठेवून त्याला जाळी पण सुंदर येते आणि कलर पण एकदम असा पांढरा शुभ्र ते दिसतं आणि आंबोळ्या एकदम मस्त होतात, लुसलुसीत होतात. तर तुम्ही या प्रकारे आंबोळ्या करून बघा, खूप छान आंबोळ्या होतात. हे बघा जाळी किती सुंदर सुटलेली आहे. तर आता आपल्या आंबोळ्या पण करून झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला मस्त अशी आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याचा सांबार तुम्हाला सर्व करून दाखवते. आंबोळ्या बघा किती एवढ्या सुंदर झालेल्या आहेत, एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. आणि काळ्या वाटाण्याचा सांबार पण बघा मस्त असा छान मस्त असा झणझणीत आणि दिसायला पण सुंदर आणि चवीला पण एकदम भारी. तर तुम्ही या गटारीला व्हेजवाल्यांसाठी तुम्ही हे रेसिपी नक्की करून बघा. आमच्या घरी हे सतत केली जाते रेसिपी, कारण घरामध्ये खूप आवडते. तर तुम्ही पण करून बघा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ह्या गटारीला ही रेसिपी तुम्ही एन्जॉय करा, करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा तुमच्या मैत्रिणीबरोबर आणि रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.